Hi guys, welcome all, welcome back to my channel. Me Dhanshri Shinde आणि मी मेकअप, फॅशन, ट्रॅव्हल, व्लॉग्स याच्यावरती व्हिडिओज करते. तर आज आहे संडे आणि संडे टू संडेच्या आपल्या या यूट्यूब एपिसोडच्या सिरीजचा आज फिफ्थ एपिसोड आहे. त्या व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण एक महत्त्वाचा मुद्दा डिस्कस करणार आहोत, तो म्हणजे यूट्यूब आपल्याला पैसे कधी देतं. तर आता आपण यूट्यूब तर करतो आहे, सगळेच म्हणजे अगदी 90 to 95% लोक पैशासाठी यूट्यूब करतात. तर हो, तुमचं जे ध्येय आहे, तुमचं जे गोल आहे ते एकदम बरोबर आहे. आपण सगळेच काम करतो तर त्याचा आपल्याला मोबदला तर मिळालाच पाहिजे. तर यूट्यूब आपल्याला पे करतं आणि ते कधी करतं, त्याचे काय काय रूल्स आहेत, ते बेसिक असे रूल्स आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. So let's get started. तर सर्वात पहिला प्रश्न म्हणजे बरेच जण विचारतात की यूट्यूबमधून पैसे मिळतात का किंवा किती पैसे मिळतात असं विचारतात. तर हो, यूट्यूबमधून पैसे मिळतात आणि ते कधी मिळतात हे आता आपण बघूया. तर यूट्यूबमधून आपल्याला तेव्हा पैसे भेटतात जेव्हा त्यांचा जो क्रायटेरिया आहे, क्रायटेरिया असा आहे की 1000 सबस्क्रायबर्स आणि 4000 तास वॉच टाईम. तर हा क्रायटेरिया त्यांचा आहे आणि त्यासोबतच 10 मिलियन व्ह्यूज शॉर्ट्सवरती हा एक नवीन क्रायटेरिया आत्ताच आलेला आहे. तर हा जेव्हा क्रायटेरिया आपला फुलफिल होतो तेव्हा आपण यूट्यूबला मॉनिटायझेशन च्या प्रोसेससाठी आपण अप्लाय करू शकतो. कारण की यूट्यूबचा जो हा क्रायटेरिया आहे तो याचसाठी आहे की ते जे 1000 सबस्क्रायबर्स आहेत आणि 4000 तास, 4000 तास ही काही कमी गोष्ट नाही आहे. खूप म्हणजे सिरियसली 4000 तास होण्यासाठी कधी कधी एकदम झटक्यात होतात, पण वेळ लागला तर आपल्याला खूप वेळसुद्धा लागू शकतो. जर तुम्ही कन्सिस्टन्सीली व्हिडिओज अपलोड करत असाल तर अगदी चुटकीसरशी तुमचा हा 1000 सबस्क्रायबर्स आणि 4000 तासाचा वॉच टाईम हा क्रायटेरिया लगेचच फुलफिल होईल. पण जर का तुम्ही यूट्यूबकडे थोडं जरी दुर्लक्ष करत असाल आणि व्हिडिओज मिस करत असाल टाकायचे तर हा क्रायटेरिया फुलफिल करायला नक्कीच तुम्हाला त्रास होईल. त्यामुळे जर तुम्ही यूट्यूब चालू केलं आहे तर अगदी मनापासून काम करा, कारण की जेव्हा आपण व्हिडिओज टाकतो त्याच्यानंतर आपली ग्रोथ होते यूट्यूबमध्ये, आपले व्हिडिओज बघितले जातात जास्तीत जास्त लोकांपर्यंत. म्हणजे जेव्हा नवीन आपण चॅनल खोलतो तेव्हा जास्तीत जास्त लोकांपर्यंत स्वतः यूट्यूब प्रमोट करतं. त्यामुळे तो वॉच टाईम आणि सबस्क्रायबर्स हे जर का आपल्याला लवकर पूर्ण करायचे असतील तर त्यासाठी एकच फंडा आहे, तो म्हणजे कन्सिस्टन्सीली व्हिडिओज अपलोड करणं.
तर यूट्यूबने हा क्रायटेरिया का ठेवला आहे याचं कारणही तसंच आहे. हा क्रायटेरिया यासाठी ठेवला आहे की तुम्ही यूट्यूबवरती कन्सिस्टन्सली व्हिडिओज टाकताय की नाही हे त्याच्यातून कळतं. आता ऑब्व्हियसली जेव्हा एखादा कन्सिस्टन्सीली व्हिडिओज अपलोड करतो तेव्हाच त्याचे लगेचच 1000 सबस्क्रायबर्स आणि 4000 तास वॉच टाईम हे पूर्ण होतं. म्हणजे यूट्यूबला सुद्धा बघायचं आहे की समोरचा जो आपल्या ॲपवरती किंवा आपल्या प्लॅटफॉर्मवरती जो काम करतो आहे तो तेवढ्याच मेहनतीने, तेवढ्याच जिद्दीने काम करतो आहे का, त्यासाठीच हा क्रायटेरिया त्यांनी असा ठेवला आहे. तर जेव्हा आपले 1000 सबस्क्रायबर्स आणि 4000 तासाचा वॉच टाईम पूर्ण होतो तेव्हा आपण मॉनिटायझेशनची प्रोसेस अप्लाय करू शकतो. त्याच्यामध्ये आपल्याला बँक डिटेल्स द्यावे लागतात, त्यानंतर त्यांची पिन येते ते सगळं द्यावं लागतं. तर त्याच्यावरती सुद्धा मी एक वेगळा व्हिडिओ करेन की मॉनिटायझेशनची प्रोसेस कशी करायची आहे ते मी एका स्पेशल व्हिडिओमध्ये सांगेन, कारण की जर का मी इथे आत्ता सांगायला लागले मॉनिटायझेशनची प्रोसेस तर हा व्हिडिओ खूप मोठा होईल. तर मॉनिटायझेशन अप्लाय करून आपली सगळी प्रोसेस झाल्यानंतर ते तिथेच न थांबता त्याच्यापुढे आपल्यासमोर अजून एक टास्क येतो. तो काय, तर जेव्हा आपले 1000 सबस्क्रायबर्स आणि वॉच टाईम पूर्ण होतो, मॉनिटायझेशनची प्रोसेस पूर्ण होते, त्यानंतर येतं $100. तर मॉनिटायझेशन झाल्यानंतर आपल्याला आधी $100 करावे लागतात. म्हणजे यूट्यूबचं असं आहे की जेव्हा तुमच्या यूट्यूबमधून $100 क्रिएट होतील, तुमचा रिव्हेन्यू जो आहे यूट्यूब रिव्हेन्यू तो कमीत कमी $100 तर व्हायलाच पाहिजे. जास्तीत जास्त कितीही होऊ शकतो पण कमीत कमी $100 झालाच पाहिजे. $100 झाल्याशिवाय यूट्यूब तुम्हाला पे आउट करत नाही. तर हे आहे उत्तर की यूट्यूब पैसे आपल्याला कधी देतं किंवा यूट्यूबचं मॉनिटायझेशन कधी होतं. तर हे झालं यूट्यूबच्या मॉनिटायझेशनबद्दल. पण यामध्ये सर्वात महत्त्वाचे पण काही पॉईंट्स आहेत, जसं की कॉपीराईट क्लेम, कॉपीराईट स्ट्राईक, तर याच्यावरती सुद्धा तुम्हाला लक्ष ठेवायचं आहे. मी स्पेसिफिकली या विषयांवरती व्हिडिओज घेऊन येईनच. तर आजच्यासाठी एवढंच. बाकीची जी सगळी माहिती आहे ते मी तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओजमध्ये सांगेनच. तुम्हाला माझ्याकडून अजून कुठले कुठले याबाबतचे व्हिडिओज बघायला आवडतील हे मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. मी नक्कीच तुमच्या त्या एका कमेंटवर सुद्धा मी तुमच्यासाठी व्हिडिओ तो घेऊन येईन. आणि असंच आपल्या Dhanshri Shinde या चॅनलला सपोर्ट करा. त्यासोबतच जर का तुम्ही मला म्हणजे धनश्री शिंदेला अजून सबस्क्राईब केलं नसेल, लगेचच जावा सबस्क्राईब करा. आणि हो, जर तुम्ही अजून चॅनल ओपन नसेल केला तर मी डिस्क्रिप्शनमध्ये त्या व्हिडिओची लिंक देते आहे की how to create YouTube channel. कोणालाही शून्य पैसे न देता, पैसे आपल्याला द्यायची काही गरज नाही आहे, आपल्या आपणच फ्रीमध्ये आपल्या मोबाईलमधून यूट्यूब चॅनल क्रिएट करू शकतो. तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईनच. आणि त्यासोबतच जर का तुम्ही बाकीचे व्हिडिओज बघितले नसतील लगेचच जावा. तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, त्यासोबतच सबस्क्राईब करून आपल्याला बेल आयकॉनवरती म्हणजे माझे सगळे नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत येण्यासाठी बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
तर आता आपण भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत stay positive and stay happy. Bye.